आवाज जनतेचा, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
जीवनात चांगले विचार घेऊन जाण्यासाठी कीर्तन महोत्सव, साई पारायण सोहळा हे उत्तम माध्यम असून शांती चौक मित्रमंडळाच्या सर्व जाती धर्मातील तरुणांनी एकत्र येत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्तानं एकता, बंधुभाव संदेश देण्याचं कार्य केलं असल्याचं प्रतिपादन महंत उद्धव महाराज मंडलिक यांनी केलं. राहुरी फॅक्टरी येथील शांती चौकात गेल्या 7 दिवस पार पडलेल्या साई चरित्र पारायण सोहळा व कीर्तन महोत्सवाची सांगता डॉक्टर आंबेडकर जयंती दिनी महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली. प्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना मंडलिक महाराज म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं शिक्षण, आयुष्य, बुद्धी समाज उद्धारासाठी खर्च केलं. देशाला संविधान दिलं, त्यावरच आज देश वाटचाल करतोय. म्हणूनच आजही सर्वधर्म बांधव डॉक्टर आंबेडकर यांना विसरत नाही. स्वार्थासाठी नाही तर समाजाच्या सेवेसाठी त्यांनी आपलं जीवन खर्च केलं. आज महापुरुष साईबाबा यांच्या बदनामीचे विषय रंगवले जाऊन त्या जाणीवपूर्वक खतपाणी घातलं जात आहे, अशी खंत उद्धव महाराज मंडलिक यांनी व्यक्त केली. काल्याची हंडी फोडून व आरतीने कीर्तनाची सांगता झाली. त्यानंतर उपस्थित हजारो भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. यावेळी उद्योजक विजयकुमार सेठी, शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त सुरेश वाबळे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजी कपाळे, उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चोथे, आदर्श पतसंस्थेचे चेअरमन प्राध्यापक सुधाकर कदम, व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज, विष्णू गीते, उद्योजक ऋषभ लोढा, दत्तात्रय दरंदले, डॉक्टर विश्वास पाटील, अमोल कदम, राजमुद्रा ग्रुपचे प्रशांत मुसमाडे, सुनील विश्वासराव, किशोर थोरात, किशोर वरखुडे, बापू मुसमाडे, सौ कीर्ती सेठी, माजी नगराध्यक्षा ज्योती कदम, साई आदर्श पतसंस्था चेअरमन संगीता कपाळे आदींसह भाविक भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांचं सूत्रसंचालन डॉक्टर संदीप मुसमाडे यांनी तर आभार शांतीचौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन यांनी मानलेत. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शांतीचौक मित्रमंडळाचे पदाधिकारी, सदस्य, परिसरातील नागरिकांनी परिश्रम घेतले. दरम्यान सकाळी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, प्रीती कदम यांच्या उपस्थितीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात येऊन पारायणार्थींचा सन्मान करण्यात आला. यावेळी शिवाजी कपाळे, अण्णासाहेब चोथे, सुधाकर कदम, रामभाऊ काळे, प्रदीप गरड, नंदू मोरे आदींसह मान्यवर उपस्थित होते. आवाज जनतेसाठी श्रीकांत जाधवसह ऋषी राऊत, राहुरी फॅक्टरी.
साईराम. आजच्या या 14 एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, या जयंतीच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि शांती चौक मित्र मंडळाच्या वतीने होत असलेला या श्री साई चरित्र पारायण सोहळा माझ्या मते 2010 साली याची सुरुवात झाली. 9ला का 10? 2009 साली, म्हणजे शांती चौकाला ज्यावेळेस नगरपालिकेत प्रतिनिधित्व दिलं गेलं अध्यक्षांना, नाही शांती चौकाला मिळालं होतं परंतु अध्यक्षांना नव्हतं मिळालं. अध्यक्षांच्या ज्योतिताईंच्या निमित्ताने ते अध्यक्षांना मिळालं. नाही नाही, त्याच्यापूर्वी शांती चौकाला प्रतिनिधित्व मिळालं परंतु अध्यक्षांना नव्हतं मिळालं. 2009 मध्ये पिनू भाऊ तुमच्या बरोबर 2009ला अध्यक्षांच्या रूपाने, ज्योतिताईंच्या रूपाने अध्यक्षांना प्रतिनिधित्व मिळालं आणि त्यांनी संकल्प केला आणि या साई चरित्र पारायण सोहळ्याला माझ्या मते सुरुवात झाली. अगदी पहिलं स्वरूप मला आठवतं, किती वाचक होते, काय होते, कशा प्रकारे, म्हणजे अगदी मूर्तीचा जर विषय घेतला तर त्यावेळेस मूर्ती आपल्याकडे नव्हती, आपण ती मूर्ती बाहेरून आणली होती. शिर्डीवरून ती मूर्ती आणली. वाचकांसाठीचे ग्रंथ कुठं मिळतात कुठं नाही करत शिर्डीला संपर्क झाला, शिर्डीहूनच ते ग्रंथही आपल्याला मिळाले. अशी या पारायण सोहळ्याची सुरुवात झाली. आणि जसं आप्पांनी सांगितलं माझ्या मते की 16वं वरीस धोक्याचं ते टळलंय, त्यामुळे इथून पुढच्या काळात हा सोहळा जो काही होतोय याचा मंडप जरी बाहेरगावची लोक देत असले किंवा काही असलं तरी हा तिप्पट दुप्पट नाही तिप्पट व्हावा, एवढ्या मोठा स्वरूप त्याला प्राप्त व्हावा अशा सदिच्छा या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि हे होत असताना खरं तर गेल्या 7 दिवसांपासून अगदी महाराष्ट्रातले नावाजलेल्या हरिभक्त पारायण म्हणजे महाराज मंडळींचं मार्गदर्शन, कीर्तनरूपी सेवा आपल्याला जी मिळाली त्याबद्दल विशेषतः श्री साई प्रतिष्ठान देवळाली प्रवरा असेल, किशोर पंडित असतील, बाळासाहेब पडागळे असतील, डॉक्टर रवींद्र वामन असतील, बापूसाहेब मुसमाडे, किशोर वरगुडे असतील, आमचे शिवाप्पा असतील, आमचे विजू सेठ असतील, यांचे सगळ्यांचे मानावे तेवढे आभार कमी आहेत की त्यांनी त्यांचं संतपूजन घेतलं आणि ती कीर्तनरूपी सेवा आपल्याला इथं सर्वांना मिळाली. त्याचबरोबर बाकी सगळ्यांचा नामोल्लेख मी काही करणार नाही, म्हणजे अगदी त्यात कोणी नाश्ता दिला असेल, कोणी पंक्ती दिल्या असतील, त्या सर्वांचंच नामोल्लेख टाळून त्यांचे आभार जरूर मानेल. परंतु यामध्ये याचबरोबर विशेषतः आभार मानेल मी ते साईभक्त हरिभक्त पारायण श्रीनिवासजी सहदेव आणि हरिभक्त पारायण साईभक्त श्री गौरव सहदेव, ज्यांनी व्यासपीठ चालक म्हणून माझ्या मते आता हे कितवं वर्ष त्यांचं दुसरं वर्ष आहे, असेच ती सेवा निरंतर त्यांच्याकडून घडो अशा सदिच्छा त्यांच्या साईबाबांच्या चरणी मागतो. आणि खरं तर माझ्या अगोदरही बरेच वक्ते बोलले. आधीचा कार्यक्रम म्हणजे इथलं वाचकांचा सगळा कार्यक्रम संपल्यानंतर आपण एक छोटीशी ग्रंथदिंडी काढली आणि त्याच्यानंतर जे स्टेजवर आलो ते माईक सोडायला आम्ही काय कोणी तयार नाही, तरी पण अगदी 16 वर्ष ज्या पारायण करतात असे ज्योतिताई असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील आणि बसलेले नवीन वाचक असतील, हे सगळे आमचे शब्द ऐकून घेतायत, बिचारे शांतपणे ऐकून घेतायत. नाही तर आमच्याकडे एक सिस्टीम असते, ऐकून घ्यायचं नसलं का काही बोललं का पहिले टाळ्या चालू करायच्या, का बोलल्याला कळतं की आपल्याला काही ऐकून घ्यायची इच्छा नाही. असो, या निमित्ताने आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर मी म्हणालो तसं की पुढच्या काळामध्ये.
जय हरी, जय हरी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला अभिवादन करून महाराज, आपल्याला राहुरी फॅक्टरीची एक परंपरा आहे. या लहान मुलांना टाळ वाजवत असताना पाहून आम्हाला आमचं बालपण आठवलं, शिवाजी आप्पांना आठवलं असेल. या ठिकाणी आमच्याकडे हनुमान मंदिर आहे कराळवाडीमध्ये आणि लहानपणी आम्ही ही परंपरा पाहिलेली आहे, याच्यामधनं गेलोय. मध्यंतरी काही कालखंड गेला ज्याच्यामध्ये याला खंड पडला, परंतु त्यावेळी श्रावण महिन्यामध्ये हनुमान जयंती, रामनवमी असे प्रत्येक वेळेस कीर्तनाचे कार्यक्रम व्हायचे आणि सप्ताह असायचा. आता मला आठवत नाही सप्ताहाला काय म्हणायचे त्यावेळेस, कारण गेले 35-40 वर्ष गेले आणि आम्ही देखील या बालकांप्रमाणे टाळ वाजवायचा प्रयत्न करायचो आणि थोडंफार वाजवायला शिकलो आणि त्याच्यामधनं हे सगळे संस्कार आमच्यावर पण झाले. तर अशी ह्या राहुरी फॅक्टरीला ती परंपरा आहे. आणि मध्यंतरी काही म्हणतात ना, चांगला काळ येतो, त्यानंतर वाईट काळ येतो, त्यानंतर पुन्हा आपल्यासारख्यांचे आता आशीर्वाद या ठिकाणी आहेत आणि आपण जे गायडन्स देताय, आपण जे मार्गदर्शन करताय, या ठिकाणी हा भव्य कीर्तन उत्सव जो आपण सोहळा सुरू केलेला आहे असाच वर्षानुवर्ष चालत राहो. आणि पुन्हा मी मागेही म्हटलो होतो की राहुरी फॅक्टरीला पुन्हा ते आपले दिवस आणि वैभव प्राप्त व्हावं असेच आपण आशीर्वाद सगळ्यांना द्यावेत. आणि विशेष करून उद्धव महाराज, आपलं आम्ही आभार मानावे तेवढे कमी आहेत, कारण आपल्यासारखे संत या ठिकाणी येतील, त्यांचे पाय लागतात, त्यांचं मार्गदर्शन होतं, म्हणूनच सगळ्यांना चार गोष्टी चांगल्या ऐकायला मिळतात आणि त्याच्यातनं एक मार्ग सुकर होतो. तर मी पुन्हा एकदा आमच्या शांती चौक मित्रमंडळाच्या वतीने, राहुरी फॅक्टरी देवळाली सर्व नागरिकांच्या वतीने सगळे आपले आभार मानतो की असेच आशीर्वाद आपण ठेवावेत आणि हा सोहळा वर्षानुवर्ष तर हयात चालू राहावा. आणि सर्व नागरिकांना आपण पण अतिशय शिस्तबद्ध गेले 8 दिवस या सोहळ्याचं, या उत्सवाचा आनंद आपण घेत आहात आणि आपण येऊन आपली उपस्थिती जास्तीत जास्त दाखवली आहे, त्याचं श्रवण आपण करतात. निश्चित आपण 1 तास 2 तास ऐकून घरी गेल्यानंतर आपल्यामध्ये त्याचं आचरण होतच. सायकोलॉजी, जसं महाराजांनी म्हटलं, ही सायकोलॉजी आहे. आपण चांगल्या बरोबर गेलं की चांगले होतो, आपले मित्र सवंगडी कसं, असं महाराजांनी आता सांगितलं. त्याचप्रमाणे जरी 1 तास आपण सत्संगामध्ये आलो, 1 तास जरी आपण सत्संग ऐकला तर त्याचे निश्चितच चांगले आणि पॉझिटिव्ह परिणाम आपल्या शरीरावरती, आपल्या कुटुंबावरती, आपल्या पुढील वाटचालींवरती होतात. तर मी पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देईल. आपण सगळे येऊन या ठिकाणी श्रवण करता आणि चांगल्या पद्धतीने हा सोहळा पुढे घेऊन जाताय. नमस्कार, जय हिंद.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.